बाजार सावंगी येथील धांड नदीवरील बाजार सावंगी ते रेल रस्त्यावरील पुलाचे खोदकाम करून खड्डे निर्माण केले. मात्र गेल्या पंधरवड्यापासून हे काम सुरू करण्यात आले नसल्याने या रस्त्यावरील पर्यायी रस्त्यावरून ये जा करणाऱ्या लहान बालकांना तसेच प्रवाशांच्या जीवितास धोका वाढलाय.
बाजार सावंगी येथील नदीवरील चांगल्या स्थितीतील पूल सार्वजनिक बांधकाम खात्याने नवीन पुलाच्या निर्माणासाठी 8 ते 10 दिवस पोखलेने तोडण्यात आला होता. नवीन पुलासाठी या ठिकाणी खोलवर पाया खड्डा खोदण्यात आला. यानंतर हे काम बंद पडू नये. बाजार सावंगी ते रेल या मार्गावरून रेल धामणगाव, धामणगाव तांडा, तिसगाव, गल्ले बोरगाव या भागातील नागरिक हे ये जा करतात. तसंच बाजार सावंगी ते इंदापूर जैतखेडा या मार्गासाठी सुद्धा याच नदीतून जावं लागतं. या ठिकाणी नवीन पूल उभारण्यासाठी जुना चांगल्या स्थितीतील नळकांडी पूल सार्वजनिक बांधकाम खात्यातर्फे तोडण्यात आला होता. यानंतर या ठिकाणी या नवीन पुलासाठी मोठा खड्डा खोदण्यात आला. रात्री अपरात्री या भागातील प्रवाशांना, नागरिकांना तसेच या भागातील 3 शाळेतील किमान 2000 विद्यार्थ्यांना या वळण रस्त्यावरून दररोज ये जा करावी लागत असल्याने रात्री अपरात्री मोठ्या दुर्घटनेची शक्यता बळावली आहे. त्यामुळे हे रखडलेले पुलाचे काम युद्धपातळीवर करण्यात येण्याची मागणी नागरिकांमधून केल्या जाते. Sayyad Lal, MCN news, Bazar Sawangi.